नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो. कमीत कमी वेळामध्ये एक चांगला विचार देण्याचा प्रयत्न केला जातो, त्याचाही नक्कीच उपयोग होऊ शकतो. आजचा जो आपला विषय आहे, रिलॅक्सेशन टेक्निक्सची आपली सिरीज चालू आहे, त्यातला हा चौथा भाग आहे. याच्या आधी 3 व्हिडिओज आपले पब्लिश झालेले आहेत रिलॅक्सेशन टेक्निक्सवरती. ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी सांगते. रिलॅक्सेशन टेक्निक्स म्हणजे असे टेक्निक्स की जे आपल्याला रोज प्रॅक्टिस करायचे आहेत, किमान एक 10 ते 15 मिनटं, ज्याच्यामधून आपला फायदा काय होणार आहे. बरेचसे फायदे आहेत की एक तर आपलं मन शांत राहणार आहे, स्थिर राहणार आहे, आपल्या प्रगतीच्या दृष्टीने, आपल्या ग्रोथच्या दृष्टीने आपल्याला 4 पावले पुढे जाण्याची ताकद येणार आहे, आपलं मनोबल वाढणार आहे, आपली सकारात्मक विचार करण्याची जी ऊर्जा आहे, शक्ती आहे ती वाढणार आहे, नकारात्मक विचारांना पळवून लावण्याची जी आपली शक्ती आहे ती त्याच्यामुळे वाढणार आहे, जास्तीत जास्त गोष्टींना तोंड देण्यासाठी, सामना करण्याची आपली ताकद वाढणार आहे, आपलं मोटिवेशन वाढणार आहे, आपल्याला नवीन नवीन गोष्टी सुचणं, जे क्रिएटिव्हिटी ज्याला आपण म्हणतो, ते त्याच्यामुळे मदत होणार आहे. आणि ओव्हरऑल आपल्या आयुष्याचं जे वेलबिंग ज्याला आपण म्हणतो की समाधान जे आहे ते वाढवायला त्याने मदत होणार आहे. तर रिलॅक्सेशन टेक्निक्स थोडा वेळ काढून आपण स्वतःसाठी करायचे असतात. आजचा जो रिलॅक्सेशन टेक्निकचा जो चौथा भाग आहे तो आहे मसल रिलॅक्सेशनवरती. मसल रिलॅक्सेशन म्हणजे आपल्याला स्वतःचं जे शरीर आहे, शरीराला शांत करायचं आहे. शरीराला आपण शांत केलं तर आपण आपल्या मनालाही शांत करू शकतो, ते सोपं जातं आपल्यासाठी. आणि म्हणून आपल्याला आधी आपल्याला शरीराला शांत करायचं आहे. आपण एका अंथरुणावरती आपल्याला झोपायचं आहे, पडायचं आहे. पूर्ण शरीर जे आहे डोक्यापासून पायाच्या तळव्यापर्यंत आपल्याला पूर्ण सैल सोडायचं आहे. आणि सैल सोडल्यानंतर आपल्याला शरीराच्या एक एक अवयवावरती लक्ष द्यायचं आहे, डोक्यापासून पायाच्या तळव्यापर्यंत. सगळ्यात आधी डोक्याचे मसल्सवरती आपल्याला फोकस करायचा आहे. स्नायू जे आहेत की माझ्या डोक्याचे स्नायू खूप शांत होत आहेत, रिलॅक्स्ड आहेत, ते त्यांचं काम अतिशय उत्तम प्रकारे करत आहेत आणि ते हेल्दी आहेत, सुदृढ आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला महत्त्वाची 3 ते 4 वाक्य प्रत्येक अवयवाला सांगायची आहेत. सगळ्यात आधी आपण डोक्याच्या स्नायूंवर लक्ष दिलं, तिथे हे गोष्टी सांगितली. त्याच्यानंतर चेहऱ्याचे स्नायू, मग आपल्या मानेचे स्नायू, खांद्यांचे स्नायू, पाठीचे स्नायू, कारण सगळ्यात जास्त त्रास ह्या स्नायूंना होतो जेव्हा तुम्हाला चिंता असते किंवा दुःख असतं किंवा तुम्ही कुठल्या नकारात्मक भावनेतून जात असता, तेव्हा तुमच्या मान, खांदा, पाठ या स्नायूंवरती जास्त ताण येतो. त्यांना जितकं रिलॅक्स ठेवू आपण तितकं आपल्याला या सगळ्यातून बाहेर पडणं सोपं जातं.
तर म्हणून एका पाठोपाठ एक आपण एक एक अवयवावरती फोकस करणार आहोत, त्याला त्या सूचना देणार आहोत की हा अवयव सुदृढ आहे, त्याचे स्नायू खूप शिथिल झालेले आहेत, रिलॅक्स झालेले आहेत, तर त्यांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहेत आणि जो काही त्रास असेल त्या अवयवामध्ये तो व्यवस्थित करण्याचं काम हे स्नायू किंवा हा अवयव अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडत आहे. तर जेव्हा असं प्रत्येक अवयवाला आपण सांगणार आहोत की छातीचे स्नायू, हार्ट मसल्स असतील, आपले फुफ्फुसं असतील, त्यांना आपण ही सूचना देतोय. त्यानंतर आपल्या पोटाचे स्नायू. तर जिथे जिथे कुठे कुठे शारीरिक बिघाड आहे, काही तक्रारी आहेत, शारीरिक व्याधी आहेत, तरीसुद्धा तिथेही मदत होते, कारण तुम्ही सकारात्मक सूचना तुमच्या शरीराला देता, तुमचं शरीर त्याच्यावरती हळूहळू काम करायला लागतं आणि मग तुमची जी काही ट्रीटमेंट असेल, जे काही उपचार असतील, त्यांना खूप चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळतो आणि तुम्हाला बरं व्हायला मदत होते. मानसिकदृष्ट्यासुद्धा तुमचे नकारात्मक विचार दूर करण्यासाठी तुम्हाला आधीच शरीर सुदृढ असेल तर तुमचं मन तयार होतं पटकन एखाद्या गोष्टीसाठी. म्हणून शारीरिक दृष्टिकोनातून आपलं हे रिलॅक्सेशन आपल्याला खूप मदत करतं. तुम्ही खूप थकलेले असता तेव्हासुद्धा तुम्हाला खूप रिलॅक्स्ड वाटायला त्याने मदत होतं, पॉझिटिव्हिटी तुमची वाढायला मदत होते. तर डोक्यापासून पायाच्या तळव्यापर्यंत एक एक अवयवाला आपण ह्या सूचना, कॉमन सूचना ज्या मी सांगितल्या त्या सगळ्यांना द्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला त्याच अवस्थेमध्ये थोडा वेळ थांबायचं, एक साधारण 5 मिनटं काय काय फील होते आपल्या शरीरामध्ये यावरती पूर्ण लक्ष द्यायचं आहे, त्याचा आनंद घ्यायचा आहे आणि त्या आनंदाच्या भावनेवर लक्ष केंद्रित करायचं आहे. आणि थोड्या वेळानंतर जेव्हा आपल्याला वाटेल की आता पुरेसं आहे, तर तेव्हा आपल्याला हळूहळू आपले डोळे उघडायचे आहेत, हळूहळू आपल्या शरीराच्या हालचाली करायच्या आहेत आणि लगेचच उठून का धावपळ करायला जायची नाही, काम करायला जायचं नाही, थोडा वेळ थांबायचं आहे आणि मग तुमचं जे काही रुटीन असेल तर तुम्हाला सुरू करायचं आहे. तुम्ही सकाळी करू शकता, सकाळी जमत नसेल तर रात्री झोपण्याच्या आधी आवर्जून तुम्ही 10 मिनटं हा एक्सरसाइज करू शकता. जर कुठला काही शारीरिक त्रासातनं जात असाल तर नक्की करा, त्याचा खूप उपयोग होतो. नसेल त्रास तरीही करायचं, कारण आपल्याला आपलं मानसिक स्वास्थ्य आणि शारीरिक स्वास्थ्य हे टिकवून ठेवायचं आहे. त्यासाठी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही मदत पोहोचावी याच्यासाठी शेअर करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओजसाठी. धन्यवाद.